प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी सन्मान्य किरणजी शेलार, भारतीय जनता पक्षाचे आमचे नवीन तरुण तरफदार असे सहकारी संतोष दुबेजी, मंडळाचे महामंत्री सन्माननीय तानाजी बेड बेडे बेडकरजी बडेकर बडेकरजी, तेजश्रीताई पाटील, संतोषजी पांडे, शिवसेनेचे माजी नगरसेवक संतोष खराजी, शिवसेनेचे शाखा प्रमुख संतोष मुरडकरजी, उपस्थित असलेले शिवसेना भारतीय जनता पक्ष आर पी आय या पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि सर्व तरुण मित्रांनो, एकशे पंच्याण्णवच्या महायुतीचे उमेदवार राजेश कांगणेजींच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्या इथे आज आलेलो आहे. जेव्हापासून माझा हा दौरा ठरला, आमचे हे मीडियाचे मित्र सर्वात जास्त हैराण होत झाले, बातम्या चालवायला लागले. किरणजी ते नितेशजी, तुम्ही ठाकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये चाललात, तुम्हाला कसं वाटतं? मी त्यांना विचारलं, बालेकिल्ल्याची व्याख्या काय? आम्ही आमदार म्हणून तीन तीनदा निवडून येतो आणि आम्ही तर साठ साठ सत्तर सत्तर हजार निवडून येतो, असं आठ आठ सहा सहा हजाराच्या काट्यावर निवडून येत नाही आणि म्हणून काय त्याला बालेकिल्ला म्हणण्याचं कारण नाही. पण आजची ही निवडणूक लहान मुलांबरोबर वाद घालण्याची नाही, ही निवडणूक मुंबई महापालिकेची आहे. इथे आपण मतदार हा आमचा केंद्रबिंदू आहे. बिर्डी चाळमध्ये राहणारा माझा मराठी माणूस हा त्या निवडणुकीचा केंद्रबिंदू आहे. वरळीमध्ये राहणारा माझा हिंदू समाज या निवडणुकीचा केंद्रबिंदू आहे. आणि आज आम्ही आलेलो आहे ते महायुतीचे प्रतिनिधी म्हणून आमचे राजेश कांगणे हे सरकारचे प्रतिनिधी म्हणून, आमचा चेहरा म्हणून पुढची पाच वर्ष तुमची सेवा करू पाहताय. तुम्ही फक्त पंधरा तारखेला तुमचा आशीर्वाद द्यायचा आहे. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, की आज आम्ही सरकार म्हणून, सरकारमध्ये मी स्वतः मंत्री आहे, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत. इकडच्या राहणाऱ्या नागरिकांचा प्रश्न अगर सोडवायचा असेल, न्याय द्यायचा असेल तर आमच्याशिवाय कोण देऊच शकत नाही, हा विश्वास तुम्हाला द्यायसाठी आलेला आहे. आज कुठलाही प्रश्न तुमच्या सरकार दरबारी असेल तर सरकारचा प्रतिनिधी तुम्हाला लागणार. मंत्रालयामध्ये नाही तर कसं पाऊल कोण टाकणार? तुम्हाला बीडीडी चाळच्या घराचा प्रश्न आहे. प्रत्येकाने इथे उपस्थित असलेल्या व्यक्तीने हृदयावर हात ठेवून सांगावं की आजपर्यंत ज्या लोकांनी नुसती भाषणं केली, मराठी माणसाच्या नावाने दुकानं चालवली, हिंदूंच्या नावाने फक्त धुळफेक केली, त्यांनी इकडच्या असलेल्या बीडीडी चाळमध्ये राहणाऱ्या नागरिकांना खऱ्या अर्थाने न्याय दिलाय का? हा प्रश्न खरं म्हणत तर एक दुसऱ्याला विचार. तुम्ही नेहमी मतदान करत राहणार, आशीर्वाद देत राहणार. चल बाबा तुला आशीर्वाद देतो, तू आमदार हो. पहिल्यांदा आमदार झाला, वडील मुख्यमंत्री आणि हा कॅबिनेट मंत्री, तरी प्रश्न सोडू शकला का? यायचं, खोटं बोलायचं, आपल्या इकडे काहीतरी मोठे मोठे भाषण करायची आणि तिथून निघून जायचं. पण जेव्हा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, आमचे एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, तेव्हा खऱ्या अर्थाने ह्या बीडीडी चाळचा प्रश्न सुटण्यामध्ये सुरू झाला. हे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. क्षमता, ताकद, दूरदृष्टी कोणामध्ये आहे हे समजून घेऊन तुम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान करायला पाहिजे. आज मराठी माणसाच्या नावाने बोलतात, दोन्ही भाऊ एकत्र आले. संतोष धुरीने समोरच्या उमेदवाराचे पूर्ण विश्लेषण केलं. संतोषजी, मला आश्चर्य वाटत नाही, कारण का जसा नेता तसा उमेदवार, तंतोतंत गुण नेत्याचे घेतलेले आहेत, एक पण वेगळा नाही. दोन्ही भाऊ एकत्र आले मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी. जेव्हा भांडले तेव्हा आम्हाला विचारलं नाही आणि एकत्र येताना पण विचारलं नाही. पण नेमका का एकत्र आले? तुमच्या आणि आमच्या घरातल्या मुला मुलींसाठी, ते नोकरीला लागले पाहिजे म्हणून, त्यांचं भविष्य घडलं पाहिजे म्हणून. पण घरातले दोन मुलं आम्ही अगर एकत्र आलो नाही तर आमचा आदित्य आणि आम्ही बेरोजगार होऊन जातील म्हणून हे दोघे एकत्र आलेले आहेत. लक्षात, हे आमच्या इकडे ते उपस्थित असलेले तरुण, त्यांच्या दोन हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांचं भविष्य घडलं पाहिजे, त्यांनीही मोठ्यातल्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरलं पाहिजे, चांगल्या पगाराची नोकरी करायला पाहिजे म्हणून एकत्र आले नाही बांधव. म्हणून मराठी माणसांनी पहिले हे समजलं पाहिजे ते त्यांचा स्वार्थ आहे, ते तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही. अहो, आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विषय वेगळा. मोठे साहेब एका वेगळ्या उंचीचे नेते होते, त्यांच्या हे जवळपास पण उभं राहू शकत नाही. मोठ्या साहेबांचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा मराठी माणसाबद्दल विचार, हिंदुत्वाबद्दलचे विचार, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कधीच हिंदुत्वाबरोबर तडजोड केली नाही आणि म्हणूनच त्र्याण्णव ब्याण्णवच्या दंगलीनंतर मुंबईचा मराठी माणूस वाचला, जगला आणि म्हणून हे सगळं श्रेय मोठ्या साहेबांचं आहे. हिंदू मुंबईतला वाचला, मोठ्या साहेब बाळासाहेबांची भूमिका घेतली नसती तर तुम्ही आणि आम्ही आज हिंदू म्हणून आज राहू शकलो नसतो. पण काय करतायत आजची पिढी? बघा, मुख्यमंत्री असताना विचार केला हिंदू समाजाचा, करोना फक्त हिंदूंचाच लागलेला, बाकीच्या गोल टोपी दाढीवाल्यांना करोना झालाच नव्हता, आम्हालाच करोना झाला होता. कारण का आमच्याच गणेश चतुर्थीवर बंद निर्बंध आणले, आमच्याच मूर्तींना लहान करायला सांगितलं, आमच्याच मंडपक लहान करायला सांगितलं, बाकीचे त्यांचे ईद आणि मोहरमच्या मिरवणुका रात्रभर धिंगाणा घालत होते. काय करोना काय बघून घुसत होता काय? नाही, जरा हे जरा हिरवं जास्त दिसतंय, तिथे नका घुसायला, हे स्वतःच्या आप्पाचे पण होत नाही तर माझं काय होणार, नको घुसायला तिकडे, असं विचार करत होता काय करोना? पण सगळे निर्बंध आमच्या होते. अजानसारखी स्पर्धा घेतली, त्या याकूब मेनन ज्यांनी नाईन्टी ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये ज्याचा हात होता त्याच्या सुशोभीकरण कधी झालं? जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. आता विचार करा, पक्षामध्ये आता कोणाला घेताय? सगळे बॉम्बलास्टचे आरोपी, तो चंगेज मुलतानी काय, तो रशीद मामू काय, एकाच्या वरती एक हिरवे सापांना पक्षामध्ये घेऊन उद्या तुमच्या आणि आमच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह आणण्याचं काम या ठाकरेंच्या माध्यमातून होत आहे. आम्हाला लाज वाटते हो, बाळासाहेबांचा मुलगा होतो, लाज वाटते. आज आमचे मोठे साहेब असते ना, त्याला ढोंगणावर लात मारून मातोश्रीच्या बाहेर काढून टाकला, अशी अवस्था केली. ते नाही तडजोड करायचे हिंदुत्वावर, अहो त्याला बघून हे गोल टोपी दाढीवाले घाबरायचे आणि कापायचे हो. आणि हे मांडीवर घेऊन बसतात नालायक विचार, मांडीवर घेऊन बसतात. म्हणून तुम्ही हिंदू म्हणून ह्या निवडणुकीकडे पाहायला पाहिजे. हिंदूंचे हे जे काय वस्ती आहेत, हिंदूंची जनसंख्या मुंबईमध्ये कशी कमी होईल याच्यावर ह्यांचा फार बारीक लक्ष आहे. आम्ही हिंदुत्वाची भाषा करायला लागलो तर लगेच बोलतात ते नाही मराठी. मग काय आम्ही मराठी हिंदू नाही? आम्ही काय पाकिस्तान आणि इस्लामाबादचे आहोत का? आम्ही पण तर हिंदू आहोत. जसे गुजराती हिंदू आहेत, मारवाडी हिंदू आहेत, तसे मराठी पण आपण हिंदू आहोत. पण मुंबईतला अगर मराठीचा टक्का वर्षानुवर्ष अगर तुम्ही राजकारण करता, आमच्या हितासाठी अगर कर-, काम करत असाल तर मुंबईतला मराठीचा टक्का कमी का झाला हो? वाढला पाहिजे. जेवढं प्रामाणिक पद्धतीने कोण आपल्यासाठी काम करताय, दिवस रात्र मराठी मराठी बोलताय, मग तर मुंबईतला मराठीचा टक्का हा सत्तर ऐंशी टक्क्यावर गेला पाहिजे. पण आता अर्धे आपले सगळे लोक, तुमच्यातले किती नातेवाईक मित्र वसई, विरार, कल्याण, डोंबिवली, कुठे नाला सोपारामध्ये बिचारे जाऊन राहतात. आज मुंबईमध्ये राहणं त्यांना परवडत नाही. आपल्याला राहतं घर सोडायला लागलं आणि ह्यांचं मातोश्रीचं मातोश्री दोन झाले, एकाचे दोन झाले आणि आमचे एक पण काढून घेतलेले. याबद्दल आपण विचार करायला पाहिजे. जे आज ते मराठीच्या नावाने जे राजकारण करतायत ते आपले नाही, ते त्या हिरव्या सापांच्या खांद्यावर जाऊन बसलेले आहेत. उद्या अगर त्यांची सत्ता आली तर लोकसभेच्या नंतर आठवण करा, आठवण घ्या. जसं लोकसभेमध्ये उद्धवजींचे उमेदवार निवडून आले तेव्हा प्रत्येक त्यांच्या विजय मिरवणुकीमध्ये सर तन से जुदाचे नारे ऐकायला मिळाले, पाकिस्तान जिंदाबादचे नारे मिळाले ऐकायला मिळाले. तसंच उद्या अगर मुंबई महापालिकेमध्ये चुकून अगर ह्यांची सत्ता आली तर हे नाही राहणार आपले हे मंदिर बिंदिर इथे. मी सांगतो तुम्हाला, आमच्या जागृत देवस्थान आहे आमच्या बजरंगबलींचं. हे सगळे जे काही हिरवे साप आहेत मुंबईमध्ये बघा, मराठीचा टक्का एका बाजूने कमी होतोय, दुसऱ्या बाजूने बांगलादेशी रोहिंग्या वाढतंय. कोण दूध पाजतंय त्या लोकांना? कुठून आले एवढे? रिपोर्ट तर म्हणताय की अगर आता आपण जागृत राहिलो नाही तर दोन हजार तीस पर्यंत साठ ते सत्तर टक्के इथे पूर्ण रोहिंग्या आणि बांगलादेशीच राहायला लागले. म्हणजे हे सगळे जे बाहेर रस्ते आहेत ना, आता शुक्रवारच्या दिवशी फक्त दिसतात, अन्य वेळी तर रस्त्यावर सगळे गॅस सिलेंडर वरती आला लागतील, एक लक्षात घ्या. तर या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही फार विचार करायला पाहिजे. ही निवडणूक ही आपल्या अस्तित्वाची निवडणूक आहे, समजून घ्या. या बीडीडी चाळीला विकसित करण्याचं करण्यासाठी जी जी ताकद लावायला लागेल, जे जे पाठपुरावा करायला लागेल, ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्ही निश्चित पद्धतीने करू. हा तुम्हाला शब्द देऊन आम्ही जातो. आम्हाला माहिती आहे की आज तुमच्याशिवाय, तुम्हाला मोठं केल्याशिवाय, तुम्हाला ताकद दिल्याशिवाय मुंबई मुंबई आमच्या हिंदूंची आणि मराठीची राहणारच नाही. आम्ही बोलतोय सातत्याने ते जय श्रीराम वाला महापौर बनला पाहिजे. आम्ही बोलतोय I love Mahadev वाला महापौर बनला पाहिजे. आणि जेव्हा तो हिरवा साप वारिस पठाण तो त्याच्या थोबाड्यातून काढतो ते कुठल्या तरी बुरखावाली आम्ही तिथे महापौर बसवणार, तो ह्याच्यातला कोण बोलायला तयार होत नाही, तोंडातून ब्र निघत नाही. पण दुसऱ्या बाजूने कोण आले ते कृपाशंकर सिंग बोलून गेले की नाही, हम उत्तर भारतीय हिंदू महापौर बनाएंगे, तर लगेच हे सगळे बिळातून बाहेर निघाले. ते काय मराठीचं सोडून कोण बनतच नाही हो. कोण इकडे तिकडे काही बोलला तर मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, हिंदूच होणार आणि तो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महायुतीचाच होणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला येणाऱ्या पंधरा तारखेला बांधवांनो भगिनींनो तुम्हाला जागृत राहायचं. मराठीच्या नावाने उद्या उगाच गोडफेक करायला येतील, काय काय मोठी मोठी आश्वासने देतील. अहो स्वतः मंत्री असताना, वडील मुख्यमंत्री असताना जेव्हा तुमचे प्रश्न सोडू शकले नाही, आता तर यांच्याकडे काहीच राहिलं नाही, असलं नसलं सगळं उतरलेलं आहे. आणि आता काय येऊन तुम्हाला आश्वासन देणार तो काय येणार? कधीतरी इच्छा आहे चिरंजीव, असे कधी आमने सामने झालं पाहिजे. मला पण कळून दे ना आवाज कुठून काढतो. आता असं ना मी बोल, आता जसं मी बोलतो तसा रस्ता तो बोलत असता आणि मी रस्त्यावरून जात असतो ना, मला वाटलं की आमची कुठली तरी भगिनी बोलते, अवघड झालं असतं समजणे. आणि म्हणून आपल्याला सांगतो की आपण जागृत राहू. आमचे राजेश कांगणे जे आहेत, राजेश कांगणेजींना मतदान म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना मतदान आहे, हे विचार करून तुम्ही मतदान करा. राजेश कांगणेजींना मतदान म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मतदान आहे, हे समजून मतदान करा. आणि राजेश कांगणेजींना मतदान म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मतदान आहे, हे विचार हे समजून तुम्ही मतदान करावं, एवढी विनंती मी आपल्याला आजच्या निमित्ताने करतो. या सीटवर राजेश कांगणेजींना अगर तुम्ही निवडून आले ना, विजय मिरवणुकीला मी स्वतः येणारा फटाके वाजवणार. एक कलानगरला एक लावेन आणि एक इथे येऊन लावेन, दोन घेऊन ठेवलंय मी आणि संतोष दुरी, आपला मेंबर अजून वाढत चाललेले आहे फटाके वाढवले. म्हणून आपल्याला सांगतो, कमळ चिन्हाच्या समोर बटन दाबा आणि आपल्या हक्काचा हिंदुत्ववादी विचाराचा शिपाई महापालिकेला पाठवा, एवढीच विनंती आपल्याला ह्या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम. भारत माता की जय. भारत माता की वंदे वंदे हर हर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.